News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
सिद्धार्थनगरचा श्वास थांबला! संग्राम भैय्यांनी केली अण्णाभाऊंच्या पुतळ्याची LIVE घोषणा. नगरकरांनो, सज्ज व्हा, अण्णाभाऊ साठेंचा पुतळा येतोय तुमच्या शहरात. सिद्धार्थनगरमध्ये अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करताना राष्ट्रवादीच्या सामाजिक न्याय विभागातर्फे पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी आमदार संग्राम जगताप, आयुक्त यशवंत डांगे, सुरेश बनसोडे, अंकुश मोहिते, विशाल भिंगारदिवे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले, अण्णाभाऊ साठे यांनी लोकांसाठी लढा दिला. साहित्य आणि शाहिरीच्या माध्यमातून समाजाला जागं केलं. त्यांच्या कार्याचं स्मरण ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. त्यांचा भव्य पुतळा नगरमध्ये लवकरच उभा करणार आहोत. आयुक्त डांगे यांनी देखील अण्णाभाऊंच्या जीवन प्रवासावर आणि पुस्तकांवर भाष्य करत त्यांचं योगदान विसरू नये असं आवाहन केलं. महापुरुषांचा जयघोष करत साठेंना मानाचा मुजरा देण्यात आला. प्रतिनिधी स्वामी गोसावी.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या माध्यमातून एक सातत्याने त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये काम करत असताना हे साहित्य आणि साहित्याच्या माध्यमातून शाहिरी आणि त्याच्या माध्यमातून एक लोकचळवळ निर्माण केली आणि अगदी छोट्या मोठ्या गावखेड्यापासून, वाडी वस्तीपासून तर शहरांपर्यंत एक वेगळा एक कुठेतरी जनजागृती निर्माण करायचा प्रयत्न केला. त्याच्यात समाज प्रबोधन कसं होईल हाच प्रयत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये केलेला आहे. आणि म्हणून समाज सुधारायचं म्हटलं तर त्याला वेगवेगळी माध्यमं असतात आणि त्यावेळेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी देखील जसं त्यांना एक उपाधी दिली गेली की लोकशाहीर, म्हणजे एक त्यांना लोकांनी ती शाहिरीची पदवी दिली गेली, कारण ते शाहिरीच्या माध्यमातून सातत्याने महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या गावखेड्यामध्ये जात असायचे आणि त्याच्या माध्यमातून एक लोकचळवळ निर्माण करून लोकांना एकत्र आणलं आणि लोकांना एकत्रित आणलं की त्याची एक चांगल्या प्रकारची दिशा देण्याचा प्रयत्न अण्णाभाऊ साठेंनी त्यांच्या जीवनामध्ये केलेला आहे. आणि म्हणून सातत्याने स्वतःचं जीवन कुठलाही प्रपंच, कुटुंब याचा विचार न करता आपल्याला फक्त आणि फक्त समाजाचं प्रबोधन करायचं आणि ते कुठल्या माध्यमातून करायचं हे प्रत्येकाने आपापला मार्ग निवडला आणि तशा प्रकारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी देखील हा शाहिरीचं माध्यम निवडला आणि आज महाराष्ट्रामध्ये साहित्यरत्न म्हणून ज्याला नाव लौकिक असेल ते फक्त आणि फक्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव हे साहित्यरत्न आपण ज्याला उल्लेख करतो. त्या अहिल्यानगरीमध्ये देखील आपल्याला कुठेतरी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा देखील आपल्याला लवकर निर्माण झालेला आणि उभा राहिलेला आपल्याला पाहायला मिळेल. त्याचा देखील एक दिमागदार सोहळा जो आजपर्यंत अनेक महाराष्ट्रामध्ये वेगवेगळी मान्यवर मंडळी आम्हाला भेटली. बाबूशेठ त्यांनी आम्हाला सांगितलं, आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असे अनेक कार्यक्रम आम्ही पाहिले, पण ह्या दर्जाचा आणि इतका मोठा जनसमुदाय, कारण लोकांची मान्यता असल्याशिवाय एवढा मोठा जनसमुदाय येत नसतो. त्यामुळे लोकमान्यतेचा कार्यक्रम, एवढा दर्जेदार कार्यक्रम आपल्या अहिल्यानगरीमध्ये संपन्न झाला आणि अहिल्यानगरीचं नाव त्या माध्यमातून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर देखील जाण्याचं काम झालेलं आहे. त्यामुळं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा देखील त्याच पद्धतीने एक चांगला आपल्याला मोठा पुतळा निर्माण झाल्यानंतर तो देखील कार्यक्रम त्याच धर्तीवरती आपल्याकडे झालेला आपल्याला पाहायला मिळेल अशी खात्री विश्वास आपल्याला देतो आणि आपल्या सर्वांना या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीच्या निमित्तानं अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांना मनापासून अशा हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय श्रीराम, जय शिवराय.
News 24 Ghadamodi, Ahilyanagar. बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.